अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, <clears throat> मग आज 21 ऑगस्ट 2025 वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावण मासातील शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार आहे आणि आज गुरुवारच्याच दिवशी योगायोगाने पुष्य नक्षत्र आलेलं आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या गुरुवारी आपण गुरुपुष्यामृत योग साजरा करत असतो. गुरुपुष्यामृत योग हा सर्व योगांपैकी अत्यंत पवित्र मानला जातो, जो शुभ कामांची सुरुवात करण्यासाठी किंवा शुभ वस्तू खरेदी करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी असतो. तुम्ही जर आजच्या दिवशी बघाल तर असंख्य सोना आणि चांदी ज्या दुकानांमध्ये भेटते तिथे तुम्हाला खूप गर्दी दिसेल. या दिवशी लोक कणभर का होईना पण सोनं घेतात. असं म्हटलं जातं की गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही थोडंसं तरी सोनं घेतलं तर त्याचं जे शुभ फळ आहे ते कायम आपल्यासोबत राहतं. बघा, आपल्याला खूप वाटतं, मला सुद्धा वाटतं की मी सुद्धा या पुष्य नक्षत्रावरती सोनं आणेल, मी सुद्धा नाकातली चमकी तरी घेईल, पण सोन्याचे भाव इतके महाग झालेले, म्हणजे इतके भाव वाढलेले आहेत की इच्छा असूनही आपल्याला ते घेता येत नाही, आपल्याला परवडतच नाही. बघा, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी ज्यांना या सोन्याचं शुभ फळ हवं आहे, घरात लक्ष्मीची कृपा हवी आहे, घरातील लक्ष्मीला स्थिर करायचं आहे, पैशांमध्ये बरकत करायची आहे, माता लक्ष्मीला घराकडे खेचून आणायचे आहे, अशा प्रत्येक व्यक्तीला आज या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. सोनं चांदी नाही, फक्त 5 रुपयांची ही एक वस्तू आज गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही घरी आणली आणि ती जर स्थापन करून तुम्ही तुमच्यासोबत ठेवली तर आयुष्यात कधीच लक्ष्मी कमी पडणार नाही, कधीही धन कमी पडणार नाही. मी तुम्हाला एकूण 3 वस्तू सांगणार आहे, तुम्ही तिघांपैकी कुठलीही आणू शकता. सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे कमळबीज. बघा, कमळाचं फूल हे माता लक्ष्मीचं असं नाही, कमळाचं फूल हे माता लक्ष्मीला, महालक्ष्मीला, धन देणाऱ्या लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. या गुरुपुष्यामृत योगावरती कुठेही बाजारामध्ये जिथे पूजेचं साहित्य मिळतं, काही दुकानं असतील, अशा ठिकाणावरून तुम्हाला 5 कमळबिया आज आपल्या घरी आणायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये ऑलरेडी असतील, तुम्ही त्यासुद्धा घेऊ शकता किंवा जर आजूबाजूला कुठे भेटत असतील तर तुम्ही तिथून आणू शकता. फक्त 5 काळ्या रंगाच्या ह्या कमळबिया तुम्हाला आज घरी आणायच्या आहेत. ह्या 5ही बिया तुम्हाला एका ताम्हणामध्ये देवघराच्या समोर ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला हळदीने पळी पळीने पाणी घालायचं आहे. 51 वेळा तुम्हाला 51 पळी पाणी या कमळ बीजवरती सोडायचं आहे. प्रत्येक वेळी सोडत असताना माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे हा कमलात्मक मंत्र म्हणायचा. चमच्याने सोडायचा किंवा पळीने सोडायचा, पुन्हा पळीने हळदीचं पाणी सोडायचं, पुन्हा असं तुम्हाला 51 पळ्या किंवा 51 चमचे पाणी त्या 5 कमळ बीजांवरती घालायचं आहे आणि प्रत्येक वेळी तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. इतकं करून झालं की त्या 5ही कमळ बीज ज्या आहेत त्या ताम्हणातून बाहेर काढायच्या, यावरती शुद्ध पाणी घालायचं. पिण्याचं जे शुद्ध पाणी असतं हे शुद्ध पाणी घ्यायचं. आता 5ही कमळ बीज स्वच्छ कापडाने पुसायच्या. कापडाने पुसल्यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्या लाल रंगाच्या कापडावरती ह्या 5ही बिया ठेवायच्या. आता हे जे कापड आहे हे कापड देवघराच्या समोर ठेवायचं. का 5ही कमळ बीजांना हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, प्रत्येक कमळ बीजावरती एक एक लवंग अर्पण करायची, देवघरात लावलेला धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि त्यानंतर तिथे बसून माता लक्ष्मीचं स्मरण करून घरात सकारात्मकता येण्यासाठी प्रार्थना करून तुमची जी काही आर्थिक अडचण असेल ती दूर करण्यासाठी प्रार्थना करून तुम्हाला त्या कमळ बीज ज्या आहेत त्या त्या कापडामध्ये घट्ट बांधायच्या आहेत. समजा यामध्ये मी या बीज ठेवलेल्या आहेत, अभिमंत्रित करून झाल्या की कापडाला अशी गाठ मारायची. गाठ मारल्यानंतर आता ही जी तयार केलेली पोटली आहे ही तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावू शकता, तिजोरीत ठेवू शकता, पॉकेटात ठेवू शकता, बिझनेस करत असाल, व्यवसाय असेल तर त्यातल्या गल्ल्यात ठेवू शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला लक्ष्मी हवी आहे, लक्ष्मी स्थिर हवी आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला लक्ष्मी स्थिर हवी आहे, पैसा यावा असं तुम्हाला वाटत आहे, त्या ठिकाणी फक्त ह्या कमळबिया ज्या आहेत त्या ठेवायच्या. आता ह्या किती दिवस ठेवायच्या तर तुम्ही पुढचा गुरुपुष्यामृत योग येईपर्यंत ठेवू शकता, तुम्ही 1 महिना ठेवू शकता, 6 महिने ठेवू शकता, तुम्ही वर्षभर सुद्धा ठेवू शकता. ह्या कमळबीज ज्या आहेत ह्या फक्त तुम्हाला प्रत्येक पुष्य नक्षत्राला अभिमंत्रित करायच्या आहेत. समजा आज मी हा उपाय केला, पुन्हा 2 महिन्यांनी गुरुपुष्यामृत योग आला, त्यावेळेस काय करायचं, कापडातल्या ह्या बीज सोडायच्या, पुन्हा सांगितल्याप्रमाणे ताम्हणात ठेवायच्या, हळदीचं पाणी घालायचं, मंत्रस्तोत्र म्हणून पुन्हा कापडामध्ये अभिमंत्रित करून त्या ठेवायच्या. प्रत्येक गुरुपुष्यामृत योगावरती त्या चार्ज करत राहायच्या, अभिमंत्रित करत राहायच्या. माता लक्ष्मी कधीही तुमच्या घरामध्ये गरिबी ठेवणार नाही. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला कधीच दारिद्र्य भेटणार नाही. हा उपाय फक्त लक्ष्मीला प्रसन्न करतो, पैशाला आकर्षित करतो आणि धन ऐश्वर्यात वाढ करतो. आता दुसरी वस्तू तुम्हाला सांगत आहे ती म्हणजे कवडी. सगळ्यांनाच माहिती आहे की कवडीची उत्पत्ती ही समुद्रातून झालेली आहे. कवडी कुठेही बनत नाही, त्याच्यावर प्रक्रिया केली जात नाही, तर ते समुद्रातून आलेले आहे आणि माता लक्ष्मीसुद्धा समुद्रातून आलेली आहे. त्यामुळे कवडीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. जसं चुंबक पैशाला आकर्षित करतं तशीच कवडीसुद्धा माता लक्ष्मीला आकर्षित करते, पैसा खेचून आणते. म्हणून आज गुरुपुष्यामृत योगावरती बाजारातून एक छान कवडी विकत घ्यायची आहे, ती आपल्या घरी आणायची आहे. आणलेली कवडी स्वच्छ पाण्याने किंवा दुधाने किंवा फक्त पाण्याने ती स्वच्छ धुवायची आहे. माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. हळदी कुंकू, चंदन, फुलं, धूप, दीप हे सगळं त्या कवडीला दाखवून अभिमंत्रित तिची विधियुक्त पूजा करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ही जी कवडी आहे ही तुम्ही तुमच्यासोबत तिजोरीत, कपाटात कुठेही ठेवू शकता. ही कवडी नेहमी तुम्हाला शुभ फळ देईल, नेहमीच तुमच्याकडे लक्ष्मीला स्थिर करेल, पैसा खेचून आणेल, पैशांच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर करेल. तिसरी वस्तू, तिसरी जी वस्तू आहे ती कुठेही सहज तुम्हाला मिळेल, ती म्हणजे हळकुंड. बघा, हळकुंड, हळद जी भगवान श्रीहरी विष्णूंना विशेष प्रिय आहे, माता लक्ष्मीला प्रिय आहे. शिवाय गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हळद ही गुरुग्रह मजबूत करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. म्हणून आज पिवळं सोनं नाही तर पिवळी हळद जी हळकुंड असतात ती खरेदी करून आपल्या घरी आणायची आहे. एक 7 हळकुंड तरी आपल्याला लागणार आहेत. किती? 7. 7 हळकुंड, लाल धागा, लाल धाग्यामध्ये 7 हळकुंड बांधायची आणि हळकुंडांची माळ देवघरात असणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीला घालायची. 7ही हळकुंड जेव्हा तुम्ही त्या धाग्यामध्ये बांधाल तेव्हा फक्त माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करत करत हळकुंड बांधायची, माता लक्ष्मीला ती किंवा भगवान श्री विष्णूंना अर्पण करायची, धनाची समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची. 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. किती? 3. 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून पूर्ण झालं की ही 7 हळकुंडांची घातलेली माळ काढायची, काढायची त्या मूर्तीवरून काढायची, फोटोला मूर्तीला घातले जिथे कुठे तिथून ती काढून घ्यायची आणि हळकुंडांची माळ, सिद्ध झालेली माळ आजपासून आपल्या कपाटात ठेवायची. जिथे थोडंफार सोनं ठेवताय त्या ठिकाणी किंवा अन्य कुठेही तिथेही 7ही हळकुंडांची माळ ठेवून द्यायची. आता ही किती दिवस ठेवायची तर तुम्ही कायम पण ठेवू शकता. तुम्ही एक 6 महिने तरी ठेवून बघा, तुमच्याकडे पैसा खेचून येईल, पैसा येत जाईल, पैशाची समस्या दूर होईल, कुणी उसनवारी घेतलेलं असेल ते परत येईल, कर्जातून मुक्तता होईल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा. तीनही गोष्टी सहज मिळणाऱ्या आहेत. आज नाही सोनं नाही काहीच प्रॉब्लेम, या तिघांपैकी कुठलीही एक वस्तू आणा. मी 3च्या तीनही वस्तू संध्याकाळी आणणार आहे आणि जो उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे तो मी स्वतःच संध्याकाळी करणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.